बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा मतदानाचा दिवस. आजचाच दिवस महाराष्ट्राचं भविष्य ठरवणार आहे. आता आपण आलो आहे कोल्हापुरातील महानगरपालिका या ठिकाणी. या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता की मोठ्या थाटामाटात या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे. संपूर्ण जो लोकशाहीचा उत्सव आहे ते या ठिकाणी आता त्याचा रंग जो आहे त्या या ठिकाणी दिसत आहे. पूर्ण या ठिकाणी मंडप घालण्यात आहे, फुलांची सजावट आहे, फुला पाण्यांची सजावटीनं आजचा हा मतदानाचा दिवस संपूर्णपणे आता महत्वपूर्ण आणि आकर्षक कथा दिसत आहे आपल्याला. आपण आता नागरिकांच्या मध्ये जाणून घेणार आहोत, कारण महाराष्ट्राचं भविष्य हेच नागरिक ठरवणार आहे. आताच आपल्यासोबत काही नागरिक आहेत, ते नुकताच मतदान करून आलेत. आपण त्यांनाच डायरेक्ट आता संवाद साधूया. काका, तुम्ही नुकताच मतदान करून आलात, काय सांगताय?
आम्हाला खुश वाटलं म्हणून आम्ही केले.
हा,
बाकी काही नाही आपली इच्छा.
बर. काय सांगताय काका, तुम्ही लोकशाहीचा हक्क बजावला आहात?
बजावलं, चांगलं झालं, चांगलं आणि हक्क बजावायलाच पाहिजे हो.
हा, बर, हा, बर. काय सांगताय आजोबा, असे अनेक कितीतरी निवडणूक तुम्ही बघितल्या आहात आणि आज तुम्ही मतदान करून आलात, काय सांगताय?
काय चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
हा, हा, काय सांगताय निवडणुकी तुम्ही याआधी पण बघितलात, भरपूर निवडणुका बघितल्यात आणि आताच्या निवडणुकीमध्ये
आता बी आहे, चांगलं आहे पण.
बर. काय सांगताय दादा, लोकशाहीचा हक्क तुम्ही बजावला आहात, मतदान करून आला आहात, काय वाटतं?
एकंदरीत यावेळीची निवडणूक जराशी जास्तच कोल्हापूरच्या दृष्टीने चुरशीची होती, प्रतिष्ठेची होती आणि माझं असं मत आहे की प्रत्येकानं यावेळेस मतदान केलं पाहिजे, कारण कोल्हापूरचा जे विकास आहे ते आपल्या एका मतावरच अवलंबून आहे. घरात बसून बोलून फक्त काय होणार नाही, मतदान केलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
खर तर म्हणजे अपंग आहात तुम्ही आणि तुम्ही मतदान करण्यासाठी आला आहात.
दिव्यांगांच्यासाठी तिने घरातून मतदान घेण्याची सोय केलेली आहे, पण ज्यांना खरोखर हालचाल करता येत नाही त्या लोकांच्या सोयीचा लाभ घ्यावा असं मला वाटतंय. मी तशा दृष्टीने सुदृढ आहे, त्यामुळे मी इथं मतदान केंद्रावर मतदान केलेलं आहे.
काय सांगताय काका, आज मतदान करून तुम्ही आला आहात?
कोल्हापूरच्या विकासासाठी मतदान हे आवश्यकच आहे आणि आपलं एक मत परिवर्तन घडवू शकतं याच्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे हा पवित्र हक्क आम्ही बजावलेला आहे. आमचं मत विकासाला.
विकासाला. बर. काय सांगताय काकी, सांगा, तुम्ही मतदान करून आलात, काय वाटतं?
मतदान करून मला फार चांगलं वाटलं, सगळ्यांनी करायला पाहिजे.
काय सांगताय काका, एकंदरीतच लोकशाहीचा हक्क तुम्ही बजावला आहात आणि मतदान करून आलात, काय वाटतं?
लोकशाहीमध्ये हक्क हा बजावलाच पाहिजे प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे विकासासाठी आपला चांगला माणूस निवडून देणे प्रत्येकाची जबाबदारी आहे. एक चांगला उमेदवार, काम करणारा उमेदवार निवडून द्यायची एक प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, त्यांनी प्रत्येकाने स्वीकारावं. आणि आमचं तर मत आहे, प्रशासनानं पण चांगली व्यवस्था केलेली आहे, छान व्यवस्था केलेली आहे, प्रशासन नियोजन चांगलं केलेलं आहे. त्या माध्यमातून नागरिकांनी पण उत्स्फूर्तपणे मतदान करावं.
काय सांगताय, एकंदरीतच प्रशासनाची तयारी या ठिकाणी जोरदार आहे, काय वाटतं?
नाही, चांगले आहे, तयारी चांगली आहे, चांगली केलेली आहे. त्याच्यामुळे मतदानाचा टक्का वाढणार.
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 बर. काय सांगताय काका, महाराष्ट्राचं भविष्य ठरवणारा आजचा दिवस आहे, मतदान करून आलात, काय वाटतं?
छान वाटलं.
हा.
एक म्हणजे व्यवस्था पण चांगली केली आहे प्रशासनाने, त्यासाठी मतदान आम्ही घर टू घर करायला लावलं, घरातले सर्व नागरिक करतात,
हा. बर.
महाराष्ट्रात कसं
सहकुटुंबासोबत तुम्ही मतदान केलं आहात.
सहकुटुंब सगळ्यांच्या बरोबर.
बर. ठीक आहे. आताच आपण जाणून घेतलं की जे महाराष्ट्राचे भविष्य ठरवणार आहेत ते नागरिक आता सध्या लोकशाहीचा हक्क बजावताना आपल्याला दिसत आहे आणि त्यांचं मत विकासाला असं देखील ते आता म्हणालेत. मात्र येणाऱ्या 23 तारखेला पाहावे लागेल हाच विकासाचा मुद्दा कोणाच्या बाजूने फिरणार आणि विजयाचा गुलाल कुणाला लागणार. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, majhamaharashtranews, Kolhapur.